ते रूम मध्ये आहे अजून.
कोण आहे?
हे रूम आहे एक, ते पलीकडच्या रूम मध्ये आहे. उजड.
हो गया.
पल्ली नाही भरपूर कष्ट लागत आहे. न्यूज
न्यूज
चालेल तू झिंगा निघून आपण.
बरं घ्या. ते घरातलं घेतलं का लागलेलं?
हो हो.
तिकडे थांब जा.
क्यों?
नंबर.
भल्ली मोठी न्यूज टाकून त्याच्या उद्या पेपरमध्ये.
कापूस उत्पादक शेतकरी म्हटल्यानंतर हा जिल्हा जो आहे प्रामुख्याने यवतमाळ जिल्हा कापूस उत्पादक शेतकरी याचा जिल्हा आहे आणि या ठिकाणी या शेतीमध्ये कोरडवाहू शेतकऱ्याचं प्रमाण हे 70% आहे आणि 70% शेती कोरडवाहू असतानासुद्धा कापूस उत्पादक शेतकऱ्याकडे शासनाचं अतिशय दुर्लक्ष आहे. याचं कारण गेल्या 10 ते 15 वर्षापासून कापसाचे जे भाव आहे ते त्याच ठिकाणी खेळत आहे. जवळपास 6 ते 7 हजाराच्या मध्येच कापूस या ठिकाणी विक्रीला जात आहे आणि या 5-6 वर्षापासून जर आपण कापसाच्या उत्पादनावर आधारित खर्च जर बघितला तर ती खते असेल, पेस्टिसाईड असेल, बियाणं असेल किंवा शेतीमध्ये लागणारा मजूर वर्गाची मजुरी असेल, याच्यामध्ये कुठंतरी फार मोठी तफावत या शेतकऱ्यांच्या मध्ये दिसत आहे आणि म्हणून कापसाची शेती ही परवडेनाशी झालेली आहे. आणि त्यातल्या त्यात शासनाचं धोरण एवढं उदासीन आहे की ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या घरामध्ये किंवा शेतकऱ्यांच्या घरात कापूस येतो त्यावेळेसच नेमके बाजारपेठेमध्ये कापसाचे भाव हे खाली आणल्या जातात. व्यापारी संगनमत करून आपला कापूस हा भारतातला कापूस परदेशामध्ये निर्यात करण्यासाठी शासन निर्णय घेत नाही किंवा शेतकरी हिताचा कोणताही निर्णय न घेतल्यामुळे ही अशी दयनीय अवस्था शेतकऱ्याच्या पाठी येते. आज एप्रिल महिना, मे महिन्याचं शेवट एंडिंग होत असताना शेतकरी यावर्षीचा कापूस आपल्या घरामध्ये भरून ठेवलेला आहे शेतकऱ्यांनी. आणि अशा अवस्थेमध्ये शेतकऱ्यांनी जे बँकेचं कर्ज घेतलेलं आहे किंवा कोणताही व्यवहार केलेला आहे तो व्यवहार कसा करावा असा यक्ष प्रश्न शेतकऱ्यापुढे असतो. आणि यामध्ये शासन कुठंतरी शासनाने याचा गांभीर्यपूर्वक विचार केला पाहिजे आणि शेतकऱ्याची खरोखर शेतीमधून उन्नती व्हावी अशी जर शासनाला वाटत असेल तर स्वामीनाथन आयोगासारखी जी शिफारस स्वामीनाथननी केलेली आहे ती शेतकऱ्यास जोपर्यंत लागू होणार नाही आम्ही आणि हमी भाव जोपर्यंत शेतकऱ्यांना मिळणार नाही, उत्पादन आधारित खर्चावर भाव मिळणार नाही, तोपर्यंत शेतकऱ्याची प्रगती कदापिही होणार नाही. म्हणून अशाही या कठीण परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी शासनाने काहीतरी खंबीर उपाययोजना करावी असं मी आपणाला माझ्या या माध्यमातून मी आपणाला बोलतो आहे.
काय नाव तुमचं?
सुनील शेषराव राठोड.